नमस्कार, माझं नाव पूजा विमल संतोष पवार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझी सावित्री आई. स्त्री जातीच्या शिक्षणासाठी घेतला त्यांनी पुढाकार, स्त्री जातीच्या शिक्षणासाठी घेतला त्यांनी पुढाकार, स्त्रियांच्या जीवनाला दिला एक नवा आकार. विचार करून समाजाचा, विचार करून समाजाचा शिक्षणाचा मार्ग काढला, वाट होती अवघड तू एक दिवा लाविला. शिक्षण देणं तू तुझं कर्तव्य समजलीस, शिक्षण देणं तू तुझं कर्तव्य समजलीस, दगड धोंडे खाऊनी ज्योत तू पेटवलीस. खंबीर साथ होती तुला त्या महात्मा ज्योतिरावांची, खंबीर साथ होती तुला त्या महात्मा ज्योतिरावांची, त्यांच्या संगतीने फुलवली तू बाग शिक्षणाची. व्यर्थ नाही गेले आई तुझे हे मोलाचे काम, व्यर्थ नाही गेले आई तुझे हे मोलाचे काम, म्हणूनच वाटतो आज मला तुझा अभिमान, म्हणूनच वाटतो आज मला तुझा अभिमान. आई जाणीव आहे तुझ्या लेकींना तुझ्या कामाची, आई जाणीव आहे तुझ्या लेकींना तुझ्या कामाची, जीवनात खूप पुढे जाण्याची, एक नवी दिशा गाठण्याची, एक नवी दिशा गाठण्याची. धन्यवाद.